विधानसभा निवडणुकांच्या घोषणेपूर्वी कॅबिनेट बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. आजही राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. राज्यातील नगरपंचायत आणि नगरपालिकांमधील नगराध्यक्षांचा कालावधी आता अडीच ऐवजी पाच वर्ष करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुढील काही दिवसात नगराध्यक्ष पदाच्या सोडतीचा वाट बघणाऱ्या स्वप बघणाऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी फेरलं गेलंय. तसंच राज्यातील सहा हजार किमी रस किलोमीटर रस्त्यांचं डांबरीकरणाऐवजी सिमेंटी सिमेंटचं काँक्रिटीकरण करण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध विकासाला देखील गती दिली जाणार आहे. नगराध्यक्षांचा कालावधी अडीच ऐवजी आता पाच वर्ष केला जाणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देण्यासाठी एकशे एकोणपन्नास कोटींसाठी मान्यता देण्यात आली आहे. यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शिथिल करण्यात आली आहे. शासकीय खासगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या निवृत्त अध्यापकांना ठोक मानधन देखील दिलं जाणार आहे. सहा हजार किलोमीटर रस्त्यांचं डांबरीकरणाऐवजी काँक्रिटीकरण केलं जाणार आहे आणि त्यासाठी सदतीस हजार कोटी मान्य करण्यात आले. सौर ऊर्जा प्रकल्पांच्या कर्जासाठी के एफ डब्ल्यू कंपनीशी स्थिर व्याजदरानं करार केला जाणार आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग के-, केल्या जाणार आहेत. डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र, राज्यशास्त्र संस्थेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना दिल्या जाणार आहे.